नमस्कार मंडळी, मी सवी आणि तुमचं आमच्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आमचं बाळ घरी येण्यासाठी आता फक्त 1 ते 1.5च आठवडा राहिला आहे आणि मी काहीच तयारी नाही केली आहे. मला पूर्ण नर्सरी तिची सेटअप करायची आहे, कारण मी अजून ऑफिसचं काम करणं बंद नाही केलं आहे. आज आहे शनिवार आणि मी ठरवलं आहे की तिची पूर्ण नर्सरी आज सेटअप करून ठेवायची, सगळं व्यवस्थित लावून ठेवायचं. चला पटापट कामाला लागते. पण त्याआधी आम्ही तिचा क्रीब ऑलरेडी सेट करून ठेवला आहे. म्हणजे इथे फर्निचर तुम्हाला स्वतःला बनवावं लागतं, ते पीसेसमध्ये येतं आणि तुम्हाला असेंबल करायचं असतं. तर ते आम्ही पूर्ण असेंबल केलं आहे आणि मस्त असा तुषारने तो सेट पण करून ठेवला आहे त्याच्याप्रमाणे. आम्ही हे बेबीचे कपडे आधीच सगळे धुवून घेतलेत आणि मग ते सगळे सॉर्ट करून घडी घालून ठेवले. आता आई आणि मी हे सगळं असं अरेंज करून घेतलं आहे. म्हणजे टॉवेल्स, ब्लँकेट, स्वॅडल, कपडे, सगळ्या प्रकारचे वेगवेगळे कपडे एकत्र लावून घडी करून ठेवलेत. आता ते सगळे ह्या माझ्या ड्रेसरमध्ये लावायचेत. म्हणजे हा माझा ड्रेसर होता, तो पूर्ण रिकामा केला आहे मी आणि त्याच्यामध्ये आता सगळं बाळाचं सामान लावून ठेवायचं आहे. सगळ्या वरच्या ड्रॉवरमध्ये पहिले हे डायपर, या सेकंड ड्रॉवरमध्ये हे सगळे स्वेटर्स एका ठिकाणी ठेवलेत. दुसऱ्या बॉक्समध्ये सगळे ड्रेस सेट एकत्र ठेवले. तिसऱ्या बॉक्समध्ये हे उरलेले लंगोट आणि कॉटनचे सगळे ड्रेसेस एकत्र ठेवले. या तिसऱ्या ड्रॉवरमध्ये मी तिचे सगळे रंगबिरंगी टॉवेल्स एकत्र करून ठेवले. त्यातच थंडीचे ब्लँकेट्स आणि रिसिविंग ब्लँकेट्स पण ठेवून दिले. नंतर ही रोजची वापरायची कपडे, लंगोट, वनझीज, ड्रेसिंग, सगळ्याच प्रकारचे ड्रेस, खाली सगळ्या प्रकारचे ब्लँकेट्स आणि एक्स्ट्रा स्वॅडल्स, एक्स्ट्रा बूट्स वगैरे सगळं. चला आता आपण बेबीची हॉस्पिटलची बॅग रेडी करूयात.
ही बॅग घेतली आहे मी, डायपर बॅग. त्यामध्ये आता सगळं सामान जे हॉस्पिटलला न्यायचं आहे ते सगळं भरून ठेवणार आहे. सगळ्यात आधी डायपर आणि वाईप्स लागतील. मला हा बॉक्स हगीजने पाठवला होता, म्हणजे ट्रायल पॅक पाठवतात ते तुम्हाला जर तुम्ही त्यांच्या रजिस्ट्रीमध्ये रजिस्टर केलं तर. तर त्यातलेच हे डायपर्स आणि ह्या वाईप्स मी सोबत घेऊन जाणार आहे. त्यानंतर डायपर रॅश क्रीम, स्वॅडल, हे रिसिविंग ब्लँकेट्स, बाळाचे कपडे आहेत, त्यामध्ये घरी येताना घालायचा एक छानसा क्यूट असा ड्रेस, आणि काही एक्स्ट्रा कपडे, म्हणजे जसं काही टोप्या आहेत, परत हा एक एक्स्ट्रा ड्रेस आहे तिथे घालायचा असेल तर इन केस बदलायचं असेल, सॉक्स आणि मिटन्स, आणि हे दोन वनजीज, एक हाफ वनजी आहे आणि एक फुल वनजी आहे. एक्स्ट्रा क्लोथ्स असलेले बरे कधी. अशी टोपी आणि सॉक्स ही, आणि ही आमच्या छोटुल्या प्रिन्सेसची बॅग रेडी आहे. मी ही एक अशी बुक पण घेतली आहे ज्याच्यामध्ये पूर्ण फर्स्ट इयर्सचं तिचे सगळे डिटेल्स, फोटोज, हे सगळी माहिती भरण्यासाठी. मला ही खूप क्यूट वाटली आणि मला ती भरायची आहे. तर आता मी त्याच्यामध्ये काही फोटोज प्रिंट करून आणि काही इन्फॉर्मेशन भरून ठेवणार आहे. जेव्हा मी भरायला चालू करेल ना तेव्हा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. सध्या ही फक्त अशीच इथे ठेवते.
तर अशा प्रकारे बाळाच्या नर्सरीची सगळी तयारी झाली आहे. म्हणजे क्रिब पण सेटअप झाला आहे, तिचे सगळे कपडे, डायपर सगळं काही लावून झालं आहे ड्रेसरमध्ये. म्हणजे व्यवस्थित सगळं सेटअप झालेलं आहे आता. आता फक्त उत्सुकता आहे की कधी आमचं बाळ घरी येतं. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.